हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली हा ब्लॉग सॅटरडेचा आहे आणि म्हटलं आता तुम्ही पण बोर झाले असताल की तोच नवरात्राचा ब्लॉग, तेच देवपूजा, तेच हे ते. तर म्हटलं चला आता थोडंसं आपण आपलं डेली रुटीन शेअर करूया, जे की सकाळी सकाळी सुरू झालेलं. तर आज मला होता प्रदोष, म्हणजे सॅटरडेचा हा आहे ब्लॉग. हे आत्ता शूट दाखवते सॅटरडेचा आहे. तर एकीकडे माझं चालू होतं शिवच्या बाबांसाठी टोमॅटोची चटणी करायची, तर तेच सर्व कट करून ठेवलं होतं आणि मिक्सरला फक्त लसूण आणि मिरची काढून घेतलेली, कारण त्यांना शेंगदाणे वगैरे आवडत नाही त्यामध्ये. तर इथे मी कांदा अगोदर फ्राय करून घेतलेला, त्यानंतर टोमॅटो टाकलं, ते सुद्धा छान फ्राय होऊन दिलं. त्यानंतर मी यात ॲड केलं होतं आपलं मिरची आणि जे तुम्ही वाटण बघितलं लसूण ते वालं, ते पण नंतर छान असं फ्राय होऊन दिलं. नंतर छान अशी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं नाही का वाफ देऊन घेतली, तर झाली होती आपली टोमॅटोची चटणी रेडी. आता यामध्ये मी ना मोहरी जिरे वगैरे पण घातले, बट क्लिप विसरले नेहमीप्रमाणे. नंतर ना मी इकडे बासुंदी पण केली, जे तुम्ही पाहिलं होतं ती स्टार्टिंगला मी माझं दूध 1-2 दिवसापासून राहिलेलं, सो म्हटलं चला त्याची बासुंदी करू, कारण मलासुद्धा प्रदोष होता. तर मी प्रदोषमध्ये मीठ आणि मिरचीचं खात नाही काही, सो म्हटलं हे आपल्याला होऊन जाईल. आणि शिवच्या बाबांना आणि शिवला प्रचंड ही बासुंदी आवडते, सो तीच रेसिपी. आता मी रेसिपी ही डिटेलमध्ये शेअर केलेली नाही आहे. ॲक्च्युली याच्यासाठी मी एक शॉर्ट छान असा एक ब्लॉग तयार केलेला होता, जो की तुम्ही बघू शकता. नंतर कट टू डे डायरेक्टली मी नाईटला हा शूट केलेला, जो की मनूच्या बड्डेचा. तर त्यासाठी छान अशी मी रेडी झाली होती आणि मनूच्या बड्डेसाठी खरंच खूप छान असं त्यांनी डेकोरेशनसुद्धा केलं होतं. आता ही मनू कोण, जे की माझे ब्लॉग बघत असतील ना पहिल्यापासनं, त्यांना माहीत असेल मनू कोण आहे. मनू ही शिवची खूप चांगली फ्रेंड आहे. खरंच खूप सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं. नंतर हा होता मनूच्या बड्डेचा केक, जो की खूप यम्मी होता आणि दिसायला तर खूपच छान होता. नंतर मनूची आई आणि मनू, जे की मनूचं चालू होतं औक्षण. जसे की मी आणि मनूची आई आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत, तसे शिव आणि मनूसुद्धा एकमेकांचे खूप छान असे फ्रेंड्स आहे. नंतर मी घेतलं होतं इथे मनूचं औक्षण करायला.
आणि इथे मी तिला अंगठी हे करत होते, पण तिला असं वाटायचं की माऊ काहीतरी खायला देते, सो ती खाण्यासारखं, म्हणजे तिला असं वाटायचं की माऊने काहीतरी खायला दिलं पाहिजे मला. तिला साखर वाटत होती. खरंच खूप गोड आहे मनू आणि खरंच खूप शांत अशी ती बसली होती. नंतर हे आहे मनूचे बाबा, मनूचे आई आणि मनू. छान असं त्यांनी केक कट करून घेतला होता. नंतर मनूसाठी ना आम्ही गिफ्ट घेतलं होतं पियानो, तेच तिला आम्ही देत होतो. शिवचा आनंद तुम्ही बघू शकता. नंतर cut to day to night, म्हणजे मी डायरेक्टली हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे हा संडेचा ब्लॉग आहे संध्याकाळचा, जे की आमच्या सोसायटीमध्ये लागले होते स्टॉल. खूप छान छान स्टॉल लागले होते, सर्व काही गोष्टी होत्या.
तर येथे मला होती आज स्वयंपाकाला सुट्टी.
आज खूप खुश होते कारण आज आम्ही करणार होतो बाहेरच जेवण. म्हणजे मी तर हे स्टॉलचंच खाणार होते. शिवच्या बाबांना हे असलं काही आवडत नाही, सो ते बाहेर जाऊन नॉनव्हेज खाणार होते. मी तर मस्त मनसोक्तपणे हा याचाच आनंद घेतला. तर खूप छान असा रिस्पॉन्स होता. ॲक्च्युली मला आणि मनूच्या मम्मीलासुद्धा स्टॉल लावायचं होतं. आम्ही शाबूवड्याचं स्टॉल लावणार होतो, बट त्यामध्ये मेन्शन केलेलं होतं की एकाने एकच स्टॉल लावायचं आणि ॲक्च्युली येथे ते स्टॉल नव्हतंसुद्धा. ज्यांनी कोणी शाबूवड्याचं सांगितलं होतं करायचं तर त्यांनी केले पण नाही आणि सो आमचं पण राहून गेलं. आम्ही येथे आता घेतली होती भरीत बाजरीची भाकरी, त्यासोबत कांदा लिंबू ठेचासुद्धा होता. खरंच आज सर्वच बायका खूप खुश असतील कारण आज सर्वांना स्वयंपाकासाठी होती सुट्टी. नंतर आम्ही येथे घेतली होती पापड चाट, सॉरी पोंगा चाट असंच काहीतरी नाव होतं त्याचं, जे की मला बिलकुल नाही आवडले. नंतर घेतली होती इडली, जी की मला खूप आवडली होती. खरंच खूप छान होती इडली, स्वस्तात मस्त अशी इडली होती. तर तुम्ही बघू शकता खूप साऱ्या असं नाही का होत्या. आम्ही ते दाल पकवानसुद्धा ट्राय केलेलं, बट ते पण मला नाही आवडलेलं.
हे असं काहीसं ते दिसत होतं. नंतर येथे होते चीज बॉल, जे की आम्ही नाही केले टेस्ट. नंतर आम्ही आप्पे घेतले होते, आप्पे टेस्ट केले होते, तर आप्पे पण छान होते. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. त्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि माझा असा छोटासा ब्लॉग संपवला. भेटूया परत एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.